नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी बावीस जानेवारीनंतर गणेश जयंती निमित्त बाप्पाचा तुमच्यावर खूप मोठा आशीर्वाद असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही तुम्ही गमावलेलं आहे ते तुम्हाला परत मिळण्याची संधी आलेली आहे. चला तर तुम्हाला कोणत्या गोष्टी परत मिळणार आहेत बाप्पाच्या आशीर्वादानं, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशी बावीस जानेवारी गुरुवार गणेश जयंती गणपती बाप्पाचा मोठा आशीर्वाद मिळणार आहे. हा दिवस तुमच्यासाठी साधा नसून आयुष्याला नवीन वळण देणारा ठरणार आहे. गणेश जयंतीसारख्या पवित्र दिवशी विघ्नहर्ता गणपती बाप्पाची विशेष कृपा कुंभ राशीवर होणार आहे. तर याचे संकेत काय असणार आहे? यामागील अनेक दिवसापासूनची, कदाचित महिन्यापासून कुंभ राशीच्या लोकांच्या मनात न बोलता खूप काही सहन केलं आहे. प्रयत्न करूनही अपेक्षित यश न मिळाल्याने विश्वास ठेवलेल्या लोकांकडून निराशा, आर्थिक अडचणी आणि मनात सतत असलेली अनिश्चितता भावना या सगळ्यांमुळे तुमचं मन थकलं असणार आहे. तरी अशा काळात गणपती जयंतीला हा दिवस आशेचा किरण घेऊन येत आहे. कारण गणपती बाप्पा केवळ अडथळे दूर करत नाहीत, तर तुमची जी अडच हरवलेली दिशा आहे, हरवलेली आत्मविश्वास आहे आणि हरवलेली संधीही परत देतात. तर बावीस जानेवारीनंतर कुंभ राशीच्या आयुष्यात काही घटना अशा घडतील ज्यावरून लहान वाटतील पण आतून मोठा बदल घडवतील. हा लेख तुम्हाला त्या बदलांची चाहूल देईल, तसेच कोणती गोष्ट परत मिळू शकते आणि बाप्पाची कृपा कशा स्वरूपात तुम्हाला जाणवेल याचा सखोल मार्गदर्शन करणार आहे. तर एक, गणेश जयंतीला कुंभ राशीच्या कुंभ राशीवर होणारा दैवी प्रभाव. तर कुंभ राशीसाठी गणेश जयंतीला हा दिवस केवळ धार्मिक महत्त्वाचा नसून कर्मफल देणारा ठरू शकतो. कुंभ राशी ही शनीची असून शनी दीर्घकाळ परीक्षा घेतो, पण गणपती बाप्पा त्या परीक्षेतील अडथळे अचानक दूर करणार आहेत. म्हणून बावीस जानेवारी गुरुवारी चंद्राची स्थिती आणि चंद्राची स्थिती गुरुचा सूक्ष्म प्रभाव कुंभ राशीच्या मानसिक अस्वस्थतेवर स्थैर्य देतो. मागील काही महिन्यांपासून जी अस्वस्थता, निर्णय न होण्याची परिस्थिती किंवा सतत येणारे अडथळे होते, त्यावर बाप्पाची कृपा पडू लागते. तर या दिवशी कुंभ राशीच्या लोकांना अचानक मनात शांती वाटेल. काहीतरी योग्य घडणार आहे याची भावना निर्माण होईल. हा बदल बाहेरून दिसत नाही, पण आतून मोठा बदल असणार आहे. कारण गणपती बाप्पा तुमचं विचारचक्र बदलताना आणि त्यामुळे पुढील घडामोडी तुमच्या बाजूने वळू लागतील. दोन, हरवलेली गोष्ट परत मिळण्याचे ठोस योग कोणते? तर कुंभ राशीच्या लोकांनो, अलीकडेच आयुष्यात काहीतरी फार महत्त्वाचं गमावलेलं अस असेल. काहींसाठी ते पैसे असतील, काहींसाठी माणसं असतील, तर काहींसाठी स्वतःची ओळखही असेल.
तर काहींसाठी आत्मसन्मानही असू शकतो. तर बावीस जानेवारीनंतर त्या हरवलेल्या गोष्टी आठवण अचानक पुन्हा समोर येणार आहे. कारण गणपती जयंतीला ग्रहस्थिती सूचित करते की जी गोष्ट तुम्हाला आता परत मिळणार नाही असं वाटत होतं, तीच गोष्ट वेगळ्या रूपात परत येईल. कधी कधी तर तशीच तशी तशाच्या तशीच परत येत नाही, पण त्याहूनही चांगल्या स्वरूपात येईल. उदाहरणार्थ, गेलेला पैसा त्याहूनही मोठी आर्थिक संधी तुमच्यासमोर येईल. तुटलेलं नातं परत येईल असं नाही, पण त्यातून शिकून तुमच्या आयुष्यात अधिक स्वच्छ नातं होईल. तिसरं संकेत, आर्थिक बाबतीत मोठा दिलासा. तर कुंभ राशीसाठी आर्थिक ताण हा फक्त पैशापुरता मर्यादित नव्हता, तर तो मानसिक होता. सतत जबाबदाऱ्या, खर्च, थांबलेली उत्पादनाची साधनं आणि भविष्याची भीती यामुळे मन थकलं होतं. तर बावीस जानेवारीनंतर परिस्थिती एका झटक्यात बदलणार नाही, पण पहिला सकारात्मक संकेत नक्कीच मिळणार आहे. यामुळे अडकलेले पैसे, जुना व्यवहार, कोर्ट केस, कर्जाच्या संबंधित विषय किंवा पगारवाढ याबाबत हालचाल सुरू होईल. कुणाकडून तरी मदतीचा हात पुढे येईल किंवा आधी नाकारलेली गोष्ट पुन्हा चर्चेत येईल. गणपती बाप्पाची कृपा इथे अशी असेल की पैसा येण्याचा मार्ग उघडेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. हा दिलासा फक्त आर्थिक नसून मनालाही इतकं हलकं करणारा असणार आहे. चौथा संकेत, नातेसंबंधामध्ये गोडवा. तर कुंभ राशीच्या लोकांना नातेसंबंधामध्ये खूप सहन करावं लागतं. तुम्ही नेहमी समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या बाजूनं कोणीच समजून घेतलं नाही कारण अशी भावना मनात होती. बावीस जानेवारी जानेवारीनंतर ही परिस्थिती बदलणार आहे. ज्याच्याशी संवाद तुटलेला होता ते स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करू लागतील. काही सत्य गोष्टी समोर येतील, ज्यामुळे गैरसमज दूर होतील. विवाहित लोकांसाठी हा काळ मनात साचलेला नाराजी बाहेर काढून नातं नव्याने सुरू करण्याचा आहे. अविवाहित कुंभ राशीच्या लोकांसाठी जुनी ओळख पुन्हा संपर्क साधू शकते किंवा नवीन व्यक्ती आयुष्यात येऊन जुना रिकामा कोपरा भरून काढू शकते. गणपती बाप्पा इथे तुमच्या नात्यामधील गाठी सोडवत आहेत, पण त्यासाठी तुम्हाला मन मोकळं ठेवावं लागेल. पाचवा संकेत, करिअर आणि व्यवसायात अडथळे दूर होणार. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, दूरदृष्टीचं वेगळंच विचार करतात आणि स्वतःचा मात्र मार्ग स्वतः शोधत असतात. पण मागील काही काळात तुमच्या कल्पनांचा विरोध, दुर्लक्ष किंवा थांबवण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर बावीस जानेवारीनंतर ही स्थिती हळूहळू बदलू लागणार आहे. कारण गणपती जयंतीला विघ्नहर्त्याची कृपा असल्यामुळे करिअरमध्ये अडकलेले फाईल्स, थांबलेले निर्णय, रखडलेली परवानगीची किंवा अडकलेले प्रोजेक्ट पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अचानक सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो. तो व्यवसाय करणाऱ्या नवीन क्लायंट मिळू शकतात. जुना ग्राहक परत येणे किंवा थांबलेले डील पुन्हा चर्चेत येणे असे योग आहेत. हा बदल हळूहळू पण स्थिर स्वरूपात असणार आहे. त्यामुळे भविष्याची दिशा योग्य मार्गाने जाणारे ठरणार आहे.
सहावा संकेत, मानसिक शांतता आणि आत्मविश्वास परत मिळणार. कुंभ राशीच्या लोकांना बाहेरून स्वतःला मजबूत दाखवलं, पण आतून खूप काही सहन केलं होतं. सततच्या मानसिक दबाव, लोकांची अपेक्षा आणि अपयशाची भीती यामुळे आत्मविश्वास कमी झाला होता. पण बावीस जानेवारीनंतर हा ताण कमी होऊ लागणार आहे. गणपती जयंतीच्या दिवशी केलेली साधी पूजा, मनन किंवा शांत बसून केलेला विचारही तुमच्या मनावर खोलवर परिणाम करणार आहे. तुमचं मन स्थिर होणार आहे आणि निर्णय घेण्याची ताकद वाढणार आहे. मी मागे पडलो नाही, माझा काळ येणार आहे, ही भावना तुमच्या मनात पुन्हा रुजणार आहे. यामुळे हरवलेली खरी गोष्ट कुंभ राशीच्या लोकांना परत मिळणार आहे. सातवा संकेत, दैवी आणि अचानक घडणाऱ्या घटना. तर कुंभ राशी या दिवशी लोकांना दैवी संकेत मिळण्याची शक्यता जास्त आहे. हे संकेत थेट शब्दात सांगता येणार नाही, पण घटनांच्या रूपात तुमच्यासमोर अचानक येणार आहे. कारण गणपतीचे दर्शन होणं, एखादी जुनं गाणं किंवा वाक्य कानावर पडणं, स्वप्नात काहीतरी स्पष्ट दिसणं किंवा एखादी जुनी आठवण डोळ्यासमोर येणं, हे सगळं योगायोग नाही, तर हे सगळं संकेत तुमचं लक्ष एका विशिष्ट दिशेकडे वळवण्यासाठी असणार आहे. त्या दिवशी आलेले विचारांकडून दुर्लक्ष करू नका. तुमचं अंतःकरण ज्या निर्णयाकडे झुकेल, तो निर्णय पुढील काही आठवड्यात महत्त्वाचा ठरू शकतो. म्हणून गणपती बाप्पाचे शब्द शब्दाशिवाय मार्गदर्शन करत नाही, तर त्यांचा आशीर्वाद तुम्हाला पुढील आठवड्यामध्ये खूप काही मिळवून देणारे ठरणार आहे. तर गणपती बाप् आठवा संकेत, गणपती बाप्पाची कृपा टिकवण्यासाठी काय करायचं आहे? तर गणपती बाप्पाची कृपा टिकवण्यासाठी बावीस जानेवारी गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी काही साधे पण प्रभावी उपाय करा. तर गणपतीसमोर बसून प्रथम मनातली भीती, राग आणि शंका दूर करण्याचा संकल्प करा. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा किमान एकवीस ते एकशे आठ वेळा जप करा. शक्य असल्यास गणपतीला दुर्वा, गूळ किंवा मोदक अर्पण करा. यावेळी कोणतीही मा मागणी मोठ्या आवाजात करू नका. फक्त मनातील इच्छा शांतपणे मनातच बोला. यामुळे तुमचं मन, कर्म आणि ऊर्जा यांचा समतोल साधला जाईल. गणपती बाप्पाची कृपा केवळ त्याच दिवशी नाही, तर पुढील अनेक दिवस दिवस तुमच्या निर्णयातून आणि घटनांमधून जाणवत राहील. तर हे आहेत आठ संकेत जे कुंभ राशी तुम्हाला इथून पुढच्या आठ बावीस जानेवारीनंतर एक आठवड्यात तुम्हाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यामुळे प्रभावी असणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल होणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.